नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया परभणी जिल्ह्यातील. 19 सप्टेंबर रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टीची नुकसान भरपाई गतवर्षी 548 कोटी देण्यात आली होती, तर यावर्षी अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचे संपूर्ण पीक नष्ट झाले असताना प्रशासनाच्या वतीने फक्त 128 कोटी मंजूर झाल्यामुळे शेतकरी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी येथे हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष किशोर ढगे बोलत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी संपर्क साधलाय. पाहूयात क्षणचित्र.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विद्यापीठ गेट येथे परभणी रास्ता रोको आम्ही केलेला आहे. सोबतच राज्य सरकारनं कार काढलेल्या 128 कोटीच्या मदतीचा, अतिवृष्टी मदतीच्या जीआरची होळी केलेली आहे. राज्य सरकारनं फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. भरमसाठ नुकसान आहे. मागच्या वर्षी याच्या अर्ध नुकसान होऊन देखील 548 कोटीपेक्षा जास्त रक्कम जिल्ह्यामध्ये आलेली होती आणि यावर्षी फक्त 128 कोटी रुपये देऊन शेतकऱ्याला आत्महत्येच्या दारात उभा करायचं काम या फडणवीस सरकारनं केलेलं आहे. हा निर्णय तात्काळ मागे घेऊन भरघोस मदतीचा आश्वासन किंवा भरघोस मदत जर तात्काळ दिली नाही, पीक विमा तात्काळ ते रद्द केलेलं ट्रिगर सुरू केले नाही, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना 15 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याभरातले ट्रॅक्टर हे परभणी शहरामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, याची मात्र शासनानं नोंद घ्यावी.
पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.